नमस्कार, मी एक व्रत कसं करावे ते सांगणार. श्रावण सोमवार व्रत कसे करावे? श्रावण महिना हा भगवान शिवाच्या आराधनेसाठी अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. त्यामुळे ज्या कोणालाही शिवभक्ती करायची असेल तर त्यांनी या महिन्यात शिवाची पूजा नक्की करावी. या काळात महादेव भक्तांना भक्तांच्या भक्तीने प्रसन्न होऊन त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात असे मानले जाते. यंदाचा श्रावण महिन्यात एकूण चार सोमवार येत आहेत. प्रत्येक सोमवारी व्रत करताना सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्वच्छ कपडे घालून आपल्या घरातील पूजाघरात भगवान शंकराची पूजा करावी. यावेळी शिवलिंगाचा पाण्याने अभिषेक करावा. नं त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने शिवलिंगाचा अभिषेक करावा. शिवलिंगाला भस्म अर्पण करावे. धूप, दीप, अगरबत्ती लावून फुले अर्पण करून पूजा करावी. त्यानंतर जवळच्या शिवमंदिरात जाऊन देखील पूजा करावी. यावेळी दिवसभर उपवास करून तो संध्याकाळी सूर्यास्तानंतर भगवान शंकरांना नमन करून नैवेद्य दाखवून सोडावा. काहीजण या काळात निर्जल व्रत देखील करतात.